स्वातंत्र्यपूर्वी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्याने या पक्षाला फार मोठा इतिहास आहे. सर्व धर्माला सोबत घेऊन वाटचाल करणाऱ्या काँग्रेस पक्षाने मागील पाच वर्षात राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन नगराध्यक्ष फिरोज दोसानी व शीतल जाधव यांना बिनाशर्त पाठिंबा दिला होता. याशिवाय या पक्षाने मुस्लिम समाजाचा उपनगराध्यक्ष करून त्या समाजाला न्यायसुद्धा दिला होता. त्यामुळे आपले इप्सित साध्य करण्यासाठी कुणीही हिंदू मुस्लिम असा भेदभाव करू नये असे मत काँग्रेसच्या वैद्यकीय सहाय्यता आघाडीचे राज्य समन्वयक डॉक्टर निरंजन केशवे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. पुढे बोलताना ते म्हणाले की आमचे नेते पालकमंत्री अशोक चव्हाण यांनी मुख्यमंत्री असताना माहूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पंच्याहत्तर कोटी रुपयांचा भरीव निधी दिला होता. आताही त्यांच्या नेतृत्वाखाली या शहराचा विकास होऊ शकतो अशी शहरातील प्रत्येक नागरिकांची भावना आहे. चव्हाण यांच्या आशीर्वादाने माजी नगराध्यक्ष प्राचार्य राजेंद्र केशवे यांनी सर्व जाती धर्माच्या नागरिकांना सोबत घेऊन आपल्या चौदा महिन्याच्या कार्यकाळात पाठपुराव्यात सातत्य राखून नळ योजना कार्यान्वित करण्यासह अनेक विकास खेचून आणले आणि त्यात दर्जाही राखला होता. विकासाबाबत शहरवासियांची भावना लक्षात घेऊनच आम्ही काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष करण्यासाठी आग्रही असल्याचे डॉक्टर निरंजन केशवे यांनी स्पष्ट केले. धर्मनिरपेक्षता हा काँग्रेस पक्षाचा मूळ गाभा असल्याने वा काँग्रेस जन त्या संस्कृतीत वाढल्याने धर्मनिरपेक्षता डावलून हिंदुत्ववादी भूमिका स्वीकारण्याचा प्रश्न येतोच कुठे असा प्रतिप्रश्न त्यांनी केला आहे.
काँग्रेस नगराध्यक्षपदासाठी ठाम आहे का?
हो, बिलकुल आहे.
हं.
जो काही माहूर शहरामध्ये माहूरच्या जनतेने काँग्रेसला मतदानरूपी कौल दिलेला आहे,
हं.
त्यावरून आमचं असं मत आहे काँग्रेसचाच नगराध्यक्ष झाला पाहिजे.
हं.
याकरिता काँग्रेस पक्ष आम्ही स्थानिक लेवलला आग्रही आहोत.
सर, हे आता सध्या अं, हिंदू मुस्लिम अशी भावना पसरवण्याचं काम चालू आहे, त्या संदर्भात आपण काय बोलाल?
नाही, हिंदू मुस्लिम मुळात काँग्रेस पक्ष हा फार जुना पक्ष आहे. काँग्रेस पक्षाचा इतिहास फार मोठा आहे आणि काँग्रेस पक्षाने आत्तापर्यंत जवळपास सर्व समाजाला घेऊनच राजकारण केलेलं आहे. सर्वसमावेशक असं राजकारण काँग्रेस पक्ष नेहमीच करत आलेला आहे आणि भविष्यातसुद्धा करणार, यात काही शंका नाही. हे स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी हिंदू मुस्लिम असा वाद करून राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष कसा होईल याकडे काही विशिष्ट मंडळी लागलेली आहे. त्यामध्ये काही लोक असेसुद्धा आहे, म्हणजे रसद घेऊन काम करणारेसुद्धा लोक आहे, जेणेकरून समाजामध्ये कशी आपण अफवा पसरून एक विशिष्ट माणूस किंवा विशिष्ट नेता कसा नगराध्यक्ष होईल याकडे ज्यांचं जास्त लक्ष आहे.
अशा अफवावीर ज्या अर्थी अशा ह्या कामाला लागले, तर याबाबतीत त्यांच्या अफवावर विश्वास ठेवायचा की राष्ट्रवादीनं आपल्यासोबत चर्चेला यायचं, हे असं काही घडलेलं आहे का?
नाही, मुळात त्यांना असं वाटत नाही की बुवा राष्ट्रवादी आणि काँग्रेस संगनमत व्हावं, ही त्यांची भावनाच नाही.
हं.
त्यांना काँग्रेसला राष्ट्रवादीच्या विरुद्ध कसं ठेवता येईल हे काही लोक प्रयत्न करत आहे.
हं, हं.
त्यांना मुळात काँग्रेसचा नगराध्यक्ष व्हावा नाही अशी मनस्वी इच्छा आहे, त्यामुळं त्यांनी अशा प्रकारचे एक प्रपोगंडे करत आहे.
विचारधारा दोन्ही पक्षाची एक आहे, सत्तेतही दोन्ही पक्ष आहे, शिवसेनाही आहे, पण विचारधारेचा जर विचार केला तर राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे समन्वय घडणार नाही का सर?
नाही, समन्वय घडत नाही असं नाही. आमचं म्हणणं एकच आहे की काँग्रेस पक्ष म्हणजे इथलं जे माहूरचा जे आता म्हणजे इलेक्शन झालेलं आहे, या इलेक्शनचा विचार करता किंवा या मतदारांचा कौल बघता माहूर शहरामध्ये सेना आणि राष्ट्रवादीपेक्षा मताधिक्य म्हणजे मताचा गट्टा हा काँग्रेसकडे आहे.
हं. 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 हं.
तुम्ही जर पाहिलं प्रकर्षाने तर माहूर शहरामध्ये जास्त कौल जनतेचा हा काँग्रेसकडे आहे.
हं. हं. हं.
त्याचा विचार केला तर त्यांची अशी भूमिका आहे की काँग्रेस पक्षाचा जर नगराध्यक्ष झाला तर माहूर शहराचा सर्वांगीण विकास होऊ शकतो अशी त्यांची इच्छा आहे.
हं.
त्यामुळं आम्हालासुद्धा वाटते की खरोखरच माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्राचार्य राजेंद्र केशवे हा माहूर शहराचा निश्चितच विकास करेल. त्यामुळं आमचं अशी अपेक्षा आहे की काँग्रेसचाच नगराध्यक्ष व्हायला पाहिजे.
या माहूर शहरासाठी, या धार्मिक तीर्थक्षे क्षेत्रासाठी अशोकराव साहेबांचं योगदान फार मोठं आहे. त्याच्यामुळे सात राष्ट्रवादी, सहा काँग्रेस, तीन शिवसेना, तर ह्याच्यामुळे हा नगराध्यक्षपदाचा जो तिढा निर्माण झालेला आहे, काही बाजार बुजगावण्यांनी असा तिढा निर्माण केलेला आहे, करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आपण शिवसेनेला या बाबतीत विश्वासात घेणार का? शिवसेनेच्या काही अटी मान्य करणार का भविष्यासाठी?
निश्चितच आता महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकार आहे. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष मिळूनच आज महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. त्या अनुषंगाने आम्हीसुद्धा इथं स्थानिक लेवलला माहूरच्या नगराध्यक्षपदाचा जर तिढा सोडवायचा असेल तर निश्चितच आम्ही सेनेला सोबत घेण्यास तयार आहे आणि सेनेला ते सोबत घेऊन म्हणजे स मा नगराध्यक्ष काँग्रेसचा आणि उपनगराध्यक्ष सेनेचा राहील असे आम्हाला वाटते.
हा, त्यांनी जर त्यावर विचार केला तर पाच वर्ष त्यांचा उपनगराध्यक्ष राहू शकते.
नाही, बिलकुल माझं म्हणणं तेच आहे. जर काँग्रेसला अडीच वर्ष, प्रथमचे अडीच वर्ष नगराध्यक्ष हा काँग्रेसचा राहील आणि उपनगराध्यक्ष सलग पाच वर्ष सेनेचा असला तरी काही हरकत नाही, त्यावर आमचा कुठल्याही प्रकारचा आक्षेप राहणार नाही.
काही वातावरण गढूळ करण्याचे काही सुपारी बहादर या शहराचं वातावरण गढूळ करायचं, नगराध्यक्ष पदावरून मनामनात द्वेष निर्माण करायचा प्रयत्न आहे, त्या बाबतीत आपण काय बोलाल?
नाही, त्यांचा हे मुद्दामून असा हेतू आहे का आपल्या समाजामध्ये कसं तेढ निर्माण होईल आणि त्यांचं इच्छित कसं साधेल, म्हणजे त्यांचा मानस कसा पूर्ण होईल या हेतूने ते समाजामध्ये गढूळ करण्याचं वातावरण करत आहे.
हं. हं.
खरं म्हणजे काही लोक असे आहे की एक प्रकारची सुपारी घेतली म्हणलं तरी चालते, एका विशिष्ट पक्षाकडून सुपारी घ्यायची आणि समाजामध्ये तेढ निर्माण करायचं, असं आजकाल सोशल मीडियावर आपण बघत आहोत. प्रत्येकाचे स्टेटमेंट बघत आहे, सोशल मीडियामध्ये आहे, पेपरचे न्यूजपेपरचे आज मी बरेचसे कात्रण बघतो, त्यावरून सरळ सरळ स्पष्ट होते की हे कोण्या पक्षाची बाजू मांडत आहे.
हं.
आणि कोणी असो, म्हणजे असं मी प्र म्हणजे विशिष्ट एखाद्याचं नाव घेऊन बोलत नाही, पण कोणी पत्रकार असो किंवा काही असो, पत्रकार हा लोकशाहीचा एक स्तंभ आहे आणि पत्रकाराने एका विशिष्ट एका पक्षाची बाजू घेऊन बोलणे किंवा बाजू घेऊन स्टेटमेंट देणे हे उचित आहे असं मला वाटत नाही.
संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.